निकाल लागलाय, प्रांजल खेवलकरांना जामीन आहे. काय ग्राउंडवर हा जामीन झालेला आहे आणि एकंदरीत कोर्टाची संपूर्ण भूमिका या प्रकरणावर आहे?
आम्ही असं मांडलेलं आहे त्याच्यामध्ये की चार्जशीट कंप्लीट दाखल झालेलं आहे, इन्व्हेस्टिगेशन हॅज बीन कम्प्लिटेड. 37चा जो सेक्शन 37 आहे NDPSचा, तर त्याचा बार नाही आहे इंटरमिडिएट क्वांटिटी असल्यामुळे. ॲट the same time आमचं असं म्हणणं होतं की आम्ही काय कन्झ्युम केलेलं नव्हतं ना आमच्याकडनं कुठल्याही प्रकारचं कॉन्ट्राबँड जप्त झालेलं नाही आहे. त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये आम्ही जामीन अर्ज मांडला होता, तो ग्राह्य धरून मेहरबान न्यायालयाने तो अलाउड केलेला आहे.
काय ग्राउंड आहेत बेलचे?
बेलचे ग्राउंड हेच घेतले. आम्ही सांगितलं ना की आमच्याकडं काही हे नव्हतं, कॉन्ट्राबँड आम्ही सेवन केलेलं नव्हतं, आमच्याकडनं सीज झालेलं नव्हतं, बार नाहीये आणि आता तपास पूर्ण झालेला आहे, तेव्हा further custody is not required.
न्यायालयाने काय अटी ठेवल्यात, काही शर्ती ठेवल्यात?
नाही, अजून ते काही अजून कळलेलं नाही.
जामीन आज होणार आहे, म्हणजे ते आज बाहेर येणार आहेत?
नाही, अजून ऑर्डर अपलोड झालेली आहे, त्याच्यामध्ये बेल ग्रांटेड म्हणून अपलोड झालेली आहे ऑर्डर आणि त्याच्यामध्ये उद्या काय ऑर्डर आहे ती कळेल.
पोलिसांनी सेक्शन लावलं की ड्रग्ज सापडलं होतं रेव्ह पार्टीमध्ये, बिअर होते, हुक्का होता, जे इलिगल आहे.
नाही, पण हो, आता जे काय सेक्शन्स लावले तर त्याच्यावर आम्ही आर्ग्यू केलेलं आहे, ते आता इथं असं सांगणं बरोबर होणार नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण बेसिकली काय ग्राउंड होते हे सगळे? कारण ड्रग्ज सापडलं.
इंटरमिडिएट क्वांटिटी आमच्याकडे कुठल्याही प्रकारे सीज झालेलं नाही. आमचं मेजर ग्राउंड तोच आहे की आमच्याकडनं कुठल्याही प्रकारचा कॉन्ट्राबँड किंवा कुठलीही गोष्ट आमच्याकडनं सीज झालेली नाहीये किंवा आम्ही सेवन केलेलं नव्हतं आणि आता तपास पूर्ण झालेला आहे, चार्जशीट दाखल झालेला आहे.